Aarogyaniti आयोजित केलेल्या रानभाजी या स्पर्धेत मी सहभाग घेतला असून आज आपण केवला किंवा कवळा या रानभाजीविषयी माहिती घेऊन ती कशी बनवायची ते पाहणार आहोत. पावसाळ्यात रानावनात मिळणाऱ्या या रानभाजीमध्ये बरेच औषधी गुणधर्म आहेत, जसे की पोटदुखी, पोट साफ होणे, डोकेदुखी, ताप, मुतखडा अशा बऱ्याच आजारांवर ही भाजी गुणकारी ठरते. खरं तर या रानभाज्या म्हणजे निसर्गाने आपल्याला दिलेली बहुमोल देणगीच आहे. या केवला भाजीप्रमाणेच कुरडू, बाफळी, तांदूळजा, फोडशी, भारंगी, चाई, चाईचा मोहोर, शेवळे ह्या आणि यासारख्या अशा अनेक रानभाज्या आहेत ज्यामध्ये नानाविध औषधी गुणधर्म आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी या रानभाज्या अवश्य खायला हव्यात. चला तर मग आता आपण ही केवला भाजी कशी करायची ते बघून घेऊया. केवल्याची भाजी करण्यासाठी इथे दोन केवल्याच्या मी जुड्या घेतलेल्या आहेत. इथे आमच्याकडे बाजारात काही बायका रानावनातून, माळ रानातून अशा रानभाज्या विकायला घेऊन येतात, तर त्यांच्याकडून मी या दोन जुड्या आणलेल्या आहेत. तर ही भाजी आपण ओळखायची कशी, तर या भाजीची पानं चिंचेच्या पानाप्रमाणे असतात आणि लाजाळूप्रमाणे सुद्धा दिसतात आणि लाजाळूप्रमाणे लाजतात सुद्धा. या पानांना हात लावल्यावर ही पानं मिटतात, बंद होतात. तर अशी ही या भाजीची ओळख आहे. आणि आता आपल्याला ती निवडून घ्यायची आहे. तर निवडताना ही वरची टोकं आपण घ्यायची आहेत, देठं आणि काड्या घ्यायच्या नाहीयेत, अशी वरची टोकं घ्यायची आहेत फक्त आपल्याला, कोवळी कोवळी. हे बघा अशा पद्धतीने. आणि अशीच आता आपण सगळी भाजी निवडून घेऊया. आपण भाजी निवडून घेतली आणि त्यानंतर ही भाजी आपण तीन चार वेळा पाण्याखाली अशी स्वच्छ धुवून घेतली. रानभाजी आहे, तिला माती खूप असते, त्यामुळे ही भाजी स्वच्छ धुवून घ्यावी लागते. आणि आता आपल्याला ही थोडीशी चिरून घ्यायची. तर कुठलीही पालेभाजी आधी धुवायची आणि मगच चिरायची, चिरल्यानंतर पालेभाजी धुवायची नसते. ही अशी साधारण थोडी थोडी आपल्याला चिरून घ्यायची भाजी, खूप अगदी बारीक करत बसायची नाहीये, पण अशी थोडीशी आपल्याला ही चिरायची.
अशाच पद्धतीने आता आपण सगळी भाजी चिरून घेऊया. सगळी भाजी आपण चिरून घेतली आहे आणि आता या भाजीसाठी अजून काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. या भाजीसाठी आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे लागणार आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत, मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं चार पाच चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खोबरं घातल्यामुळे पालेभाजीला छान चव येते. आपल्याला तेल लागणार आहे भाजीसाठी आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊ. एका कढईमध्ये आपण तीन ते चार चमचे तेल तापवून घेतले आणि त्यावर आपल्याला सगळ्यात आधी लसूण घालून घ्यायचा आहे. आपण जो लसूण घेतला होता तो आपण ठेचून घेतला असा बारीक आणि तो आपण या तेलावर घालूया. थोडासा परतून घेऊया. लसूण छान खरपूस झालेला आहे. आता आपण हे मिरच्यांचे तुकडे घालूया, ते सुद्धा परतून घ्यायचे. आता आपण कांदा घालूया. दोन कांदे आपण असे बारीक चिरून घेतले आणि हे कांदे आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी लालसर होऊ द्यायचा कांदा आणि त्यानंतर मग आपण चिरलेली भाजी घालणार आहोत. दोन ते तीन मिनिटांमध्ये मोठ्या गॅसवर आपण हा कांदा लाल करून घेतला. कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे. आता आपण भाजी घालून घेऊया. आता आपण जी भाजी चिरून ठेवली होती ती घालून घेऊया. आता भाजी परतून घ्यायची. आता भाजीवर आपण झाकण ठेवूया आणि गॅस अगदी बारीक करूया आणि बारीक गॅसवर दोन मिनिटं भाजी शिजू देऊया. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण भाजीमध्ये मीठ घालून घेऊया. भाजीला वाफ आलेली आहे छान. भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये भाजी शिजते. आता आपण मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला आणि आपण खोबरं घेतलं होतं ते घालायचंय. मीठ आणि खोबरं घालून झाल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचंय. आणि आता आपल्याला अजून थोडी भाजी शिजू द्यायची, त्यासाठी पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि अजून तीन चार मिनिटं आपण भाजी शिजवून घेऊया.
गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आता, कारण ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. आपली केवल्याची गरमागरम भाजी तयार झालेली आहे. आपली केवल्याची भाजी तयार झालेली आहे. खूप सोपी आहे भाजी करायला, खूप कमी साहित्यात होते. भाजी करायला खूप सोपी आहे. सगळ्याच रानभाज्या करायला खूप सोप्या असतात, पण सगळ्यात कठीण काम आहे त्या गोळा करणं. रानावनातून, माळ रानातून त्या भाज्या गोळा करून आणणं हे सगळ्यात कठीण काम आहे आणि ते काम काही कष्टकरी महिला करत असतात. म्हणून ही भाजी घेताना आपण कसलाही विचार न करता त्या महिला जी किंमत सांगतात त्या किमतीला आपण विकत घेतली पाहिजे, असं मी तुम्हाला आवर्जून सांगेन. आणि पावसाळ्यात या रानभाज्यांचा आस्वाद जरूर घेतला पाहिजे. धन्यवाद.